शासनाकडून घरकुल बांधकामासाठी शहरी भागात मिळणारा निधी व ग्रामीण भागातील निधीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. ही तफावत दूर करून ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांना शहरीप्रमाणेच निधी मंजूर करावा, या मागणीसाठी All Journalist and Friends Circle मित्र पत्रकार संघटना बाळापूर यांच्या वतीने बावीस फेब्रुवारी रोजी बाळापूरचे गटविकास अधिकारी मिलिंद मोरे यांना निवेदन देण्यात आले आहे. सद्यस्थितीत ग्रामीण भागामध्ये घरकुल बांधकामासाठी दिल्या जाणाऱ्या निधीमध्ये घरकुलाचे बांधकाम पूर्ण होत नाही. बांधकाम साहित्याचे वाढलेले दर आणि ग्रामीण भागात बांधकामासाठी शहरातून आणावे लागणारे बांधकाम साहित्य यामुळे घरकुल बांधकामाचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे शासनाकडून मिळणाऱ्या तुटपुंज्या रकमेत ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांना घर बांधकाम करताना नाकी नऊ येत आहे. घरकुलासाठी शहरी व ग्रामीण भाग असा भेदभाव न करता सरसकट एकच रक्कम देण्यात यावी, त्यासाठी शासनाने ग्रामीण भागातील घरकुलाच्या रकमेत वाढ करावी अशी मागणी बाळापूर तालुक्यातील लाभार्थी करीत आहेत. सदर निवेदन देताना सामाजिक कार्यकर्ते भीमकिरण दामोदर, संतोष मोरे व All Journalist and Friend Circle मित्र पत्रकार संघटनेचे अकोला जिल्हा कोषाध्यक्ष राजकुमार चिंचोळकर, बाळापूर तालुका कोषाध्यक्ष संतोष मोरे, हारुण देशमुख, देवराव परघरमोर, श्रीकृष्ण पवार व संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. MCN news मराठीकरिता लुकमान शहा, निंबा.